नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण I B P S समान काठिण्य पातळी असलेले काही प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. शॉर्ट व्हिडिओ आपला हा असणार आहे आणि थोड्याच याच्यात आपण महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आज या ठिकाणी आपण बघणार आहोत. चला तर बघूयात मग आपण <clears throat> प्रश्न. पहिला प्रश्न काय म्हटलं बघा इथं, what will come in the place of question mark in the following series to make it logically complete. ठीक आहे, <clears throat> तर ही सिरीज लॉजिकली कंप्लीट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काय येणं अपेक्षित आहे क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी. आता जनरली एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे फक्त या ठिकाणी, ट्रिक इन the sense की ही लक्षपूर्वक नोटीस करण्यासारखी एक गोष्ट आहे की डबल एच आलेला दिसतोय. डबल एच येण्याचे चान्सेस कधी असतात किंवा असे जे सिम्बॉल्स असतील किंवा लेटर्स असतील डबल का येतात, ज्यावेळेस दोन सिरीज असतात त्यावेळेस जनरली हे दोन लेटर्स शेजारी शेजारी येत असतात, त्यामुळे कन्फ्यूज हो न होता या ठिकाणी दोन सिरीज आपण शोधायचा प्रयत्न करायचा आहे. बघा तर मग या ठिकाणी एक अशी एक सिरीज असणार आहे आणि एक दुसरी सिरीज अशा पद्धतीने असणार आहे आणि म्हणूनच या ठिकाणी दोन लेटर दिलेले आहेत त्यांनी. ठीक आहे, हे त्याचा आन्सर काय असू शकतं, N B, B M, M M, M B, ठीक आहे, आणि बी एन. तर जनरली आता हे जर बघितले चारही मध्ये बी कॉमन आहे. ठीक आहे, आता ते बघूयात आपण कशा पद्धतीने येते. या ठिकाणी एबीसीडीच्या साहाय्याने आपण ते सॉल्व्ह करणार आहे. बघा चल बघा, ई नंतर एच, ई नंतर एच, दोन घरे सोडली या ठिकाणी, एच नंतर के दिलेला आहे या ठिकाणी, एच नंतर के आहे, दोन घरे सोडून के येतोय आणि के नंतर मग दोन घरे जर सोडली आपण एन येणार आहे, एन म्हणजे या ठिकाणी एन येणार आहे. सुरुवातीला एन असलेले पर्याय किती आहे, हे कटला, हा कटला, हा कटला, काय येणार आहे एन बी. ठीक आहे, आपण तरी क्रॉस चेक करूयात. एच नंतर एफ, बघा एच नंतर एफ, एक घर सोडून मागे यायचंय, मग डी असायला हवा आहे, डी, डी नंतर काय येईल बी, म्हणजेच उत्तर काय येणार आहे एन बी. ऑप्शन नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. हा सिरीजवरती क्वेश्चन होता, हा सिटिंग अरेंजमेंटचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, अरेंजमेंटचा क्वेश्चन आहे. ठीक आहे, चला बघूयात आपण. Seven student, they have given seven student बसलेले आहेत. Kavita, Manvi, Lokesh, Hari, Firoz, Deepa and Chandan are sitting around the circular table facing to the centre. ठीक आहे, म्हणजे यांचं तोंड कुठे आहे, सेंटरकडे आहे, म्हणजे या पद्धतीने. ठीक आहे, आपण आता मार्क करून घेऊ, एक, चार, पाच, सहा, या ठिकाणी सात, आपण अशा पद्धतीने घेऊयात यांना. ठीक आहे, बघा Lokesh is sitting second to the right of Hari. ठीक आहे, सुरुवातीला कोणताही व्यक्ती ज्यावेळेस तुम्ही बसवणार असाल त्यावेळेस खालून सुरुवात करायची, जेणेकरून आपला राईट त्या व्यक्तीचा राईट होतो आणि त्याचा लेफ्ट आपला लेफ्ट होतो. ठीक आहे, आता इथं काय म्हटलं बघा, Lokesh is sitting second to the right of Hari. समजा या ठिकाणी जर हरी बसलेला असेल, हरी, तर त्याच्या सेकंड राईटला या ठिकाणी second to the right of, ठीक आहे, to the right of Hari. ठीक आहे, कोण बसलाय, लोकेश, म्हणजे या ठिकाणी कोण असणार आहे, लोकेश.
ठीक आहे, या ठिकाणी लोकेश बसलेला आहे, हे आपल्याला माहीत झालं. Hari, Hari is immediate right to the Chandan. Hari हा चंदनच्या राईट साईडला बसलेला आहे. इथं जर चंदन बसवलं तर त्याची राईट बाजू कोणती होणार आहे? उजवी बाजू ही होणार आहे आणि हरी त्याच्या उजव्या बाजूला आहे, म्हणजे या ठिकाणी कोण असणार आहे? चंदन असणार आहे. ठीक आहे. मानसी, या ठिकाणी मानवी खरं तर हे मानवी, Manvi is sitting immediately to the right of Firoz. ठीक आहे, आपण या ठिकाणी आपण म्हणूयात की <clears throat> या ठिकाणी फिरोज बसलेला आहे समजा. ठीक आहे, फिरोज और इथे घेऊयात. ठीक आहे, इथे घेतलं, कुठे घेतलं तरी चालेल, फिरोज घेतला या ठिकाणी. आणि मग म्हटलंय बघा, Manvi is sitting immediately to the right of Firoz. फिरोजच्या right साईडला कोण बसलेलं आहे? मानवी बसलेली आहे, मानवी बसलेली आहे. ठीक आहे, मानवी बसलेली आहे. बघा, Firoz, Firoz is sitting immediately to the right of Kavita. ठीक आहे, म्हणजेच तो फिरोज कुठं बसलेला आहे? तो इमिडिएटली राईट ऑफ कविता बसलेला आहे. ठीक आहे, आपण किती घेतले? एक दोन तीन चार पाच सहा. या ठिकाणी एक आपण व्यक्ती घेणार आहोत सात. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात लोक आहेत म्हणून. ठीक आहे, बघा, Manvi sitting immediately to right of Firoz हे घेतलं आपण, आणि Firoz is sitting immediately to the right of Kavita. ठीक आहे, हा कविताच्या राईट साईडला आहे म्हणून या ठिकाणी कविता आणि कविताच्या राईट साईडला फिरोज बसलेला आहे. ठीक आहे, बघा आता पुढे काय म्हटलंय, Deepa is sitting second to the left of Kavita. Second, कविताच्या लेफ्ट साईडला सेकंडला इथं कुठून बसलाय मग दीपा. ठीक आहे, आणि मग या ठिकाणी म्हटलेलं आहे who is sitting between Manvi and Hari. ठीक आहे, who is sitting between Manvi and Hari, तर ते कोण बसलेलं आहे या ठिकाणी? चंदन. पर्याय क्रमांक एक, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? चंदन. ठीक आहे, तर या ठिकाणी चंदन बसलेलं असणार या दोघांमध्ये. तर अशा पद्धतीने सिटिंग अरेंजमेंटचा हा क्वेश्चन होता. पुढे बघूया, चला पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, S stands for or dollar stands for minus. ठीक आहे, हॅश तर star stand for stands for plus, at the rate stands for divide आणि हॅश स्टँड्स फॉर मल्टिप्लिकेशन. ठीक आहे, will be the value of the following, what will be the value of following expression, आपल्याला ते रिप्लेस करायचे. चला मग आपण रिप्लेस करूयात. बघा, eight hash means into ten, star star means plus twenty eight, at the rate means divide by four. ठीक आहे, आणि dollar is minus twenty one. Okay, बघा आता त्या ठिकाणी काय बोडोमास वापरत असताना आपण बोडोमासचा रूल वापरत असतो त्यावेळेस काय उत्तर येणार आहे बोडोमासमध्ये? ठीक आहे, आधी डिव्हिजन करावे लागणार आहे, ब्रॅकेट नाही आहे तर. ठीक आहे, eight into ten plus four divide by चार एक चार, चार तीन सात अठ्ठावीस, या ठिकाणी सात मायनस ट्वेंटी वन येणार आहे. मग मल्टिप्लिकेशन करायचं आहे, आठ दहा ऐंशी अधिक सात वजा एकवीस, म्हणजेच या ठिकाणी ॲडिशन केली तर eighty seven minus twenty one म्हणजेच काय येणार आहे, सातातून एक गेला सहा, आठातून दोन गेले सहा, या ठिकाणी काय उत्तर येणार आहे sixty six, that is option number three.
सहासष्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. बिफोर that बघा, आपले सक्सेस आयकॉन्स या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्या इन्फिनिटी अकॅडमीद्वारे मार्गदर्शन घेऊन आपले सक्सेस जे काही मिळालेले विद्यार्थी आहेत या ठिकाणी आपण दाखवतोय बघा. सोबतच ही इतकी नावं आहेत की ज्यांनी सक्सेस या ठिकाणी मिळालेला आहे. तुम्ही आपली बॅच जॉईन करून या ठिकाणी तुमचं नाव आणि फोटो येऊ शकतो. सो त्वरा करा आणि आपल्या बॅचला ॲडमिशन घ्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. In a certain code language red is written as twenty seven, red is written as twenty seven, blue is written as forty and how green can be written in the same code. ठीक आहे, मग आपण बघूयात बघा या ठिकाणी काय केलं असणार आहे की जे काही अल्फाबेटचे जे सिरीज नंबर आहेत त्यानुसार बघा एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा वीस बावीस तेवीस वीस पंचवीस चोवीस. रेड म्हटलेलं आहे that's R eighteen, E पाच डी फोर. ठीक आहे, म्हणजेच किती झालं अठरा नऊ एकोणसत्तावीस. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय केलेलं आहे अल्फाबेटचे जे नंबर आहेत त्यांची बेरीज केलेली आहे. मग आपल्याला ग्रीन ग्रीन घ्यायचं आहे. ठीक आहे, ग्रीनसाठी काय येणार आहे मग बघा तर जीसाठी सेवन सेवन प्लस आरसाठी अठरा. ठीक आहे, त्यानंतर ई दोनदा आहे पाच पाच, एनसाठी काय येणार आहे चौदा. बघा मग या ठिकाणी काय येणार आहे पंचवीस पस्तीस पस्तीस आणि हे चौदा एकोणपन्नास, that is forty nine. म्हणजे आन्सर काय येणार आहे number C, that is forty nine. हे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, सिम्पल क्वेश्चन होता. पुढचा प्रश्न बघा. आता या ठिकाणी आपल्याला ब्ल्यूची शोधण्याची काही गरज नाही आहे, कारण रेडवरून आपल्याला एक लॉजिक सापडलं की काय केलेलं आहे, त्यानुसार डायरेक्टली ग्रीनचा म्हणजे याच्यामध्ये आपण टाइम कन्झ्युम जो होतोय तो वाचवू शकतो किंवा सेव्ह करू शकतो. पुढे म्हटले बघा, which of the among following is the correct option on the basis of statement that conclusion given below. Statement काय दिलं बघा त्यांनी, K is greater than L, L is greater than M, M is greater than N, N is greater than O and O is less than P. So here we can write P may be greater than, or directly we can write P is greater than O. Okay, but they have not given that P is uh, greater than or <clears throat> less than N. ठीक आहे, so we can write here P is only greater than O. ठीक आहे, now conclusion what they have given, त्यांनी काय दिलेत बघा, K is biggest in the given series. Yes, they have given that K is biggest आहे. ठीक आहे, <clears throat> Okay, then O is the smallest in the given series, definitely you can say O सर्वात शेवटी येतोय. ठीक आहे, त्याच्यापेक्षा छोटं कोणीच नाही आहे. म्हणजेच या ठिकाणी काय होतं बघा, conclusion one and two both correct आहेत. ठीक आहे, दोन्ही या ठिकाणी काय आहेत, स्टेटमेंट करेक्ट आहे. त्यांनी करेक्टच विचारलेले, which of the following is correct option. ठीक आहे, तर या ठिकाणी काय येणार आहे, statement first and second both are correct. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, which of the following option will replace the question mark on the basis of cricketer and their country. ठीक आहे, Kirti Azad India, okay, Allan Border. आता आपल्याला माहिती आहे बॉर्डर गावस्कर एक आपली सिरीज होती, बॉर्डर गावस्कर. ठीक आहे, कोणत्या दोन देशांमध्ये होते, कोणत्या दोन देशांमध्ये होते माहिती तुम्हाला? बॉर्डर गावस्कर, गावस्कर तुम्हाला माहिती आहे इंडिया. ठीक आहे, आणि ही कोणती आहे? ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया म्हणजेच ॲलन बॉर्डर हे कोणत्या देशाचे आहेत, तर ते आहेत ऑस्ट्रेलियाचे. ठीक आहे, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑस्ट्रेलिया. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, how many symbols are there in the series which are preceded by the numbers. ठीक आहे, असे किती सिम्बॉल आहे की ज्यांच्या अगोदर काय आहेत, नंबर्स आहेत. ठीक आहे, मग आपण ते शोधायचे आहेत आपल्याला. चला मग आपण शोधूयात. बघा सिम्बॉल्स, ठीक आहे, या सिम्बॉलच्या आधी तर नंबर नाहीये. ठीक आहे, या सिम्बॉलच्या आधी नाहीये, या सिम्बॉलच्या आधी आहे बघा टू वन, ठीक आहे, टू डॉलर. ठीक आहे, या ठिकाणी आहे बघा एट अँड, नंतर याही ठिकाणी आहे बघा एट अँड पर्सेंटेज, टेन या ठिकाणी आहे बघा सी ॲट the rate, बाकी नाही. म्हणजेच एकूण किती आपल्याला असे सिम्बॉल्स किंवा नंबर्स भेटले ज्या सिम्बॉल्स भेटले ज्यांच्या आधी नंबर आहेत, तर ते फोर आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक काय असणार आहे फोर किंवा पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, सी. आणि किती नंबर्स आहेत त्या ठिकाणी चार नंबर्स आहेत की ज्यांच्या सिम्बॉल्स आहेत ज्यांच्या आधी नंबर्स आहेत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, five friends namely Abir, Binod, Ratna, Kabir and Prarthana are sitting in a straight line facing north. ठीक आहे, आपण त्यांना नॉर्थच्या बाजूला फेसिंग केलेलं बसवायचं आहे किंवा बसलेले आहेत ते एक दोन तीन चार आणि पाच. ठीक आहे, facing north. Abir is sitting extreme left side. ठीक आहे, म्हणजे अबीर इथं बसलेला आहे, already they have given Abir. ठीक आहे, left side of the line. Bindu is simi Bindu is sitting immediately after Abir. अबीरच्या शेजारी बिंदू बसलेला आहे. ठीक आहे, बिंदू म्हणजे दोघांची तर आपल्याला पोझिशन भेटली. Kabir is not on either end of the line. ठीक आहे, Kabir is not on either left either end of the line, म्हणजे कबीर इथं नाहीच असू शकत. म्हणजे कबीरची पोझिशन कुठं असणार आहे, एकतर कबीर इथं असेल किंवा कबीर इथं असणार आहे. ठीक आहे, पण कबीर एंडला तर नाही आणि अबीर या बाजूला आहे, त्यामुळे याही बाजूला कबीर येऊ शकत नाही. मग कबीर ह्याच दोन ठिकाणी बसू शकतो. ठीक आहे, कबीरची पोझिशन याच ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, चल काय म्हटलंय, if Prarthana is if Prarthana is sitting immediately before Ratna before Ratna from the right hand side, ठीक आहे, right hand side of the row, then who is sitting in the middle of the row. आता या ठिकाणी त्यांनी काय म्हटलंय, प्रार्थना आणि रत्ना या शेजारी बसलेल्या आहेत आणि if Prarthana is sitting immediately before Ratna, रत्नाच्या अगोदर प्रार्थना बसलेली, ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे बघा, या ठिकाणी प्रार्थना आणि या ठिकाणी रत्ना, रत्नाच्या अगोदर राईट साईडला काय बसलेले तर या ठिकाणी प्रार्थना बसलेली आहे आणि मग या ठिकाणी कबीरसाठी एकच जागा होती ती म्हणजे या ठिकाणी. मग त्यांनी काय म्हटलेलं आहे बघा, who then who is sitting in the middle of the row. Okay, म्हणजे मध्यभागी कोण बसला आहे तर तो कबीर बसलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने शॉर्टमध्ये काही प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कव्हर केलेत. बिफोर that बघा आपल्या सर्व बॅचेसवरती आपण आपला जो काही डिस्काउंट आहे तो वाढवलेला आहे आणि दोन ते पाच जो तीन तारखेपर्यंत होता तो पाच तारखेपर्यंत केलेला आहे आणि त्यासाठी यूज कुपन कोड तुम्हाला दसरा फिफ्टी हे कुपन कोड यूज करायचा आहे, त्यावरती तुम्हाला पन्नास टक्के अशी सर्व बॅचेसवरती भरघोस अशी डिस्काउंट या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या ह्या बॅचेस पण सुरू झालेल्या आहेत, लाईव्ह बॅचेस ॲडमिशन ओपन झालेले आहेत. या बॅचची जी काही फी आहे ती फक्त आणि फक्त चौदाशे नव्याण्णव आहे आणि रेकॉर्डेड बॅचची फी जी आहे ती फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. ठीक आहे, तर तुम्ही आपल्या वेबसाईटला व्हिजिट करा आणि या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता. तसेच या ठिकाणी सक्सेस गाईडही आपण लॉन्च केलेला आहे आणि यासाठी त्यामध्ये चारही विषयांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. बी बी एसच्या समान काठिण्य पातळीच्या धर्तीवरती हे बुक आपण या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. ठीक आहे, thanks for watching. भेटूयात पुढील सेशनपर्यंत, तोवर धन्यवाद.